Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
ग माय भिम मोत्याचा हार ग माय, भिम नंगी तलवार ग माय, भिम मोत्याचा हार ग माय, भिम नंगी तलवार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. गुलामीने हाल हाल केले, गुलामीने हाल हाल केले, मुकनायकाचे डोळे ओले, त्याचे मानूच्या छातीत भाले, भीम हत्ती सारे रान हाले, भीम विचाराला धार ग माय, भीम विचाराला धार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. भीम रक्तात भक्तात आला, भीम रक्तात भक्तात आला, देव केले त्याला जाया केला, जाती पातीत कोंडले त्याला, नव्या मनूचा विचारी घाला, भीम मुक्तीच दार ग माय, भीम मुक्तीच दार ग माय, भीम निळाईचा पार ग माय. होते कलम कसाई लाख, होते कलम कसाई लाख, भीम खोट्यांची करीतो राख, त्याने पाचर ठोकली अशी, त्याने पाचर ठोकली अशी, साऱ्या वैऱ्यांना भीमाचा धाक. हे भीम जळता अंगार ग माय, भीम जळता अंगार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम सूर्याची वात ग माय, भीम सूर्याची वात ग माय, जाळे अंधारी रात ग माय, भीम समतेचा हात ग माय, भीम समतेचा हात ग माय, भीम ममतेची थाप ग माय, त्याचे लाख उपकार ग माय, लाख लाख उपकार ग माय, भीम निळायच्या पार ग माय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.